शासनाचा मोठा निर्णय, आता पदोन्नतीतील सेवाज्येष्ठतेचा गोंधळ संपणार. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने वरिष्ठ पदावर पदोन्नतीसाठी सेवाज्येष्ठतेबाबत महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. पदोन्नतीने नियुक्त कर्मचाऱ्यांना पुढील पदोन्नती देण्यासाठी सेवाज्येष्ठतेचा कोणता दिनांक विचारात घ्यावा हे स्पष्ट केले आहे. यासाठी पंचवीस एप्रिल दोन हजार चार पूर्वी शासन सेवेत रुजू व मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेने पदोन्नत झालेल्यांना नियुक्तीच्या दिनांकापासून पुढील पदोन्नतीस प्राप्त असल्याचे या निर्णयात म्हटले आहे. याचा फायदा राज्यातील पोलिसांसह इतर विभागांच्या कर्मचाऱ्यांना होणार आहे. नवीन निर्णयानुसार पंचवीस एप्रिल दोन हजार चार किंवा त्यापूर्वी शासनसेवेत रुजू झालेले आणि नंतर विभागीय स्पर्धा परीक्षेत उत्तीर्ण होऊन वरिष्ठ पदावर पदोन्नती मिळालेले कर्मचारी त्यांच्या वरिष्ठ पदाच्या सेवाज्येष्ठतेची तारीख पंचवीस एप्रिल दोन हजार चार धरली जाईल. तर पंचवीस एप्रिल दोन हजार चार नंतर रुजू झालेले आणि विभागीय स्पर्धा परीक्षेत पात्र ठरलेले कर्मचाऱ्यांची सेवाज्येष्ठता ही त्यांच्या वरिष्ठ पदावरील वास्तविक नियुक्तीच्या तारखेपासून मोजली जाईल. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.